नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी राधिका अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, विषयाला सुरुवात करण्याआधी हा जो फोटो मी मागे लावलाय त्याबद्दल काही सांगते. हा फोटो, या फोटोचा अर्धा भाग, खालचा भाग अश्विननी त्याच्या एक फेब्रुवारीच्या व्हिडिओमध्ये लावला होता आणि तेव्हा त्याने तुम्हाला हेही सांगितलं होतं, त्या फोटोमध्ये त्याची आवडती वेस्पा स्कूटर दिसते म्हणून त्याने तो लावला होता आणि त्याने तुम्हाला असंही प्रॉमिस केलं होतं की त्याचा उरलेला अर्धा भाग मी माझ्या नंतरच्या व्हिडिओमध्ये लावीन. आमच्या एक प्रेक्षक आहेत वैशालीताई कदम, त्यांनी याची आवर्जून आठवण करून दिली आणि तो उरलेला अर्धा फोटो लावायला सांगितला. त्यांनी ते प्रॉमिस केलं होतं आणि त्याचे प्रॉमिसेस पूर्ण करण्यासाठीच मी इथे आहे, त्याच्यामुळे ते प्रॉमिस मी पूर्ण करते आणि हा उरलेला अर्धा भाग, वरचा अर्धा भाग आज तुमच्यासाठी लावलेला आहे. असो, आता विषयाकडे वळूया. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा prakashambedkar यांनी अखेर काल आपले अकरा उमेदवार लोकसभेसाठी जाहीर केले. म्हणजे आता ते महाविकास आघाडीसोबत असणार नाही हे स्पष्ट झालं आहे. त्यांचा काही मविआसोबतचा जागांचा जांगळबुत्ता यशस्वी झालेला नाही असं दिसतं आहे. तो गुंता काही सुटला नाही. काँग्रेसशी त्यांची थोडी दिलजमाई झाली आहे. म्हणजे कशी, तर त्यांनीच स्वतः खडगे यांना पत्र पाठवून आम्ही तुम्हाला सात जागांवर, कोणत्याही सात जागांवर पाठिंबा देऊ, बिनशर्त पाठिंबा देऊ असं सांगितलंय. आणि त्याच्यानंतर त्यांनी कोल्हापूर आणि नागपूरसाठी पाठिंबा जाहीरही केला. आता तो काँ आणि आता काल त्यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यात त्यांनी असंही सांगितलं की काँग्रेसने मागितला म्हणून आम्ही तो पाठिंबा दिला आहे. ते काही असो, पण आता ते महाविकास आघाडीसोबत फ्रेंडली लढत देणार आहेत हे स्पष्ट आहे. ती कशी असते ते मला माहीत नाही. मागच्या आठवड्यात जेव्हा त्यांनी वेगळं लढण्याचा निर्णय घेतला तेव्हा संजय राऊत यांनी आगपाखड केली आणि त्याच्यावर संजय कितना झूठ बोलोगे असं ट्विट करत महाविकास आघाडीसोबत जी बिघाडी झाली होती त्याचं खापर त्यांनी संजय राऊतांवर फोडलं. तुम्ही कसं आम्हाला मीटिंगला बोलवत नाही, सिल्वर ओकवर झालेल्या बैठकीत तुम्ही आमच्याशी कसे वागले, एक तरफ गठबंधन का भ्रम दिखा रहे हो और दूसरी तरफ हमें गिराने की साजिश कर रहे हो, ये कैसा रिश्ता है, असं इमोशनल ट्विट त्यांनी केलं आणि संजय राऊत यांची पोलखोल केली. म्हणजे खरं तर शिवसेनाला सवय आहे युतीसाठी जागा, युती युती तोडण्याची, जागा देणे न देता युती तोडण्याची शिवसेनेला सवय आहे आणि भाजपाला त्याची माहिती नीटच आहे, भाजपाला नीटच कल्पना आहे, प्रकाश आंबेडकरांनाही ते समजलं. तर आणि त्याच्यानंतर त्यांना क्वेश्चन करणाऱ्या माध्यमांचाही त्यांनी चांगलाच समाचार घेतला.
म्हणजे महाविकास आघाडीसोबत कोणाचंही काही बिनसलं की ते बोट आधी भांडूपकडेच जातं, पण शिल्लक सेना प्रमुखांना ते काही दिसत नाही. असो, आपल्याला काय, तो त्यांचा प्रश्न आहे. फायनली prakashambedkar आणि बहुजन विकास आघाडी आता काही इंडी आघाडीसोबत नाही, हे आत्ता ठरलंय, आत्ता तरी ठरलंय. आता त्यांनी काल एकला चलोचा नारा दिला, ते स्वतः अकोल्यातनं लढणार आहे आणि त्यांनी बाकी जे आपले दहा उमेदवार जाहीर केले त्यांची यादी मी तुम्हाला वाचूनच दाखवते, कारण ती वाचण्यासारखीच आहे. त्याच्यामध्ये हिंगोलीहून बी डी चव्हाण बंजारा, लातूर नरसिंहराव उदगीरकर मातंग, सोलापूर राहुल गायकवाड बौद्ध, माढा रमेश बारसकर माळी, सातारा मारुती जानकर धनगर, धुळे अब्दुल रहमान मुस्लिम, हातकणंगले दादासाहेब पाटील जैन, रावेर संजय ब्राह्मणे बौद्ध, जालना प्रभाकर बकले धनगर, मुंबई उत्तर मध्य अब्दुल हसन खान मुस्लिम आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग काका जोशी कुणबी. आता हे मी नाही हं जाती सांगितलं, हे त्यांनी लिहिलेलं आहे आणि म्हणून मी ते वाचून दाखवलं की शाहू पुर शाहू फुले आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जातनिहाय उमेदवारांची यादी करून ती जाहीर करण्यात आली आहे आणि त्यांची जात बघून मतदारांनी त्यांना मतदान करावं, त्यांचा परफॉर्मन्स आणि त्यांचं काहीही बाकी न बघता त्यांची जात बघून त्यांना मतदान करावं, हा मेसेज याच्यातून देण्यात आला आहे. कोणाकडून? वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाजाचं जातीअंताचं राजकारण करणाऱ्या आंबेडकरांकडून. बघा, हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. असो, वंचितच्या या निर्णयाचा फटका महाविकास आघाडीला बसणार आहे हे तर स्पष्ट आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पंधरा जागांवर वंचितच्या उमेदवारांना जवळपास तीन लाख मतं मिळाली होती. जवळपास चाळीस एकोणचाळीस चाळीस जागांवर वंचितचे उमेदवार दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर होते, तिसऱ्या क्रमांकावर नक्कीच होते. सोलापूर, नांदेड, परभणी, हातकणंगले, सांगली, बुलढाणा, गडचिरोली, चि गडचिरोली चिमूर हा जो मतदारसंघ आहे, अशा सगळ्या मतदारसंघात उमेदवारांनी जिंकलेली जी लीड होती त्याच्यापेक्षा वंचितच्या उमेदवारांना किंचित सारखी मतं किंवा जास्त मतंसुद्धा होती. तर त्याच्यामुळे ही जर युती झाली तर याचा महाविकास आघाडीला फटका बसणार आहेच. शिवाय मराठवाडा, नाशिक, भिवंडी या भागात जी मुस्लिम मतं जर वंचितची एम I am सोबत युती झाली किंवा नाही झाली तरी जी मुस्लिम मतं या सगळ्या बेल्टमध्ये आहेत आणि ती नवशिवसेनेला जातील, कारण ते सध्या मुसलमानांना त्यांचा मुसलमानांचा तो आवडता पक्ष आहे, त्याच्यामुळे त्यांना जातील हा जो अंदाज होता तर ती पुन्हा वंचितकडे जाऊ शकतात, हाही एक फटका त्यांना बसू शकतो.
फटका बसणार आहे तो उघड आहे, पण हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना समजायला पाहिजे ना. भले प्रकाश आंबेडकर एकही जागा जिंकणार नाही, पण आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला किती जागा जिंकण्याची गॅरंटी आहे? त्यांच्या जेव्हा सतरा जागांची मी यादी पाहिली तेव्हा ती यादी पाहिल्यावर पहिली प्रतिक्रिया माझी अशी होती की रायगडमधनं अनंत गीते चांगली फाईट देतील. अनंत गीते स्वतः त्यांचं वलय चांगलं आहे, ते सज्जन व्यक्ती आहेत, त्याच्यामुळे ते चांगली फाईट देतील. त्याच्या पलीकडे एकही जागा जिंकण्यासारखी मला नाही वाटली. पण तरीही इतका उद्दामपणा येतो की आपण नाही द्यायचं. म्हणजे निगोशिएशन्स कसे करायचे हे जर समजून घ्यायचं असेल, हे जर शिकायचं असेल तर एकदा सागर बंगल्यावर चक्कर मारली असती अदृश्य स्वरूपात वगैरे तरी कळलं असतं. म्हणजे तिथे त्या तो सागर असा आहे की तिथे गेलेला प्रत्येक प्रवाह तिथेच विलीन होऊन जातो असा झालेला आहे. पण ते सगळं करण्यासाठी जी विनम्रता लागते ती काही महाविकास आघाडीने दाखवली नाही. बरं, आता महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणि त्यांच्याहीपेक्षा प्रकाश आंबेडकरांना हे काहून समजत नाही आहे की एकत्र राहणं किती आवश्यक आहे? याचा चहा बिस्किट पत्रकारांना इतका राग आलाय की काय सांगू. त्यांनी ना राजेहो धडाधड पोस्ट टाकल्या प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात की यांना समजत कसं नाही, पाच जागांचा हट्ट ह्या बरोबर आहे का, आता महाविकास आघाडीला दोष देऊन राहिले वगैरे वगैरे. बरं, पत्रकार, विचारवंत, वकील, पर्यावरणवादी असे सगळे वेगवेगळी वेगवेगळी ज्या ज्या गरजेनुसार आपली ओळख असते ती सांगणारे जे सगळे लोक आहे, म्हणजे सगळ्यातलं आपल्याला सगळ्यातलं सगळं समजते या आघाडीचे जे संस्थापक आहेत, अशा निर्भय आघाडीच्या नेत्यांना तर इतकं झोंबलं हे की त्यांनी सरळ सोशल मीडियावर सांगितलं, आंबेडकर तुमच्या काय मागण्या आहेत बोला, आम्ही मविआशी बोलतो, मात्र देशातली हुकुमशाही संपवण्यासाठी आपण एकत्र येणं आवश्यक आहे, एकत्र आलंच पाहिजे, तुमच्या काय मागण्या आहेत सांगा. बरं झालं एका अर्थाने, म्हणजे सगळे मुखवटे पत्रकार, विचारवंत, पर्यावरणवादी वगैरे गळून पडले आणि आपण मूळ काँग्रेसी आहोत आणि आपण एजंट आहोत हे या विचारवंतांनी सांगून टाकलं. म्हणजे आपल्याला माहीतच होतं ते, पण तुमच्या मागण्या आम्हाला सांगा म्हणजे काय हे मला कळलं नाही. म्हणजे तुमच्या मागण्या आम्हाला सांगा म्हणजे आप पार्टी हो या ब्रोकर? हां, मतलब आंबेडकर काय महाविकास आघाडीशी कानडी भाषेत बोलत होते का, की त्यांना त्यांना ते थेटच सांगितलं ना त्यांनी आम्हाला या या जागा हव्या आहे, त्या मीटिंग्स फिसकटल्या तेव्हा ते काय बोलत नव्हते की तुमच्या थ्रू त्यांनी सांगावं, तुम्ही एजंट आहात का? हां, त्यांची भांडणं सुटत नाही, त्याच्यात ते महाविकास आघाडीचे तीन पक्षच एकमेकांशी भांडून राहिले, त्यांचंच जागा वाटप संपलेलं नाही, त्याच्यात आता ते आंबेडकरांची उदबत्ती कुठे लावणार, त्यांचं संपलं नाही, पण तुम्हाला काय एवढा त्रास होत आहे? हां, एकीकडे म्हणायचं का हुकुमशाही आहे, हुकुमशहा घाबरले आहे, अत्यंत भीती आहे त्यांच्या मनात, चारशे काय चाळीस जागा येत नाही, महा महाविकास आघाडीच्या अडतीस जागा महाराष्ट्रात येणार आहे असं यांचं प्रेडिक्शन कालच वाचलं मी.
आता मग या अडतीस जागांमध्ये एक दोन निर्भय खासदार असले तर किती चांगलं होईल, महाराष्ट्राचे प्रश्न मांडता येतील. आणि काय काय हे राष्ट्रवादी, नवशिवसेना, शिल्लक शिवसेना वगैरे वगैरे या सगळ्या लोकांवर काय भरोसा ठेवता साहेब? उद्या निवडून आले आणि गेले पुन्हा एन डी एमध्ये तर काय कराल तुम्ही? त्याच्यापेक्षा तुम्हीच ही निवडणूक लढवा असं माझं त्या निर्भय नेत्यांना सांगणं आहे. दोन चार लोक घ्या, जा आणि निर्भय मन के जाओ मतदान में, ब्रोकर मत रहो, पार्टी ही बन जाओ, है ना. पार्टी बनोगे तो आप सेठी साहब आपकी आवाज़ भी सुनेंगे. मित्रांनो, वंचितला या निवडणुकीत म्हणजे अकोल्यातूनही कदाचित प्रकाश आंबेडकरांचं निवडून येणं कठीण असेल, चांगली फाईट देतील, येऊही शकतील, पण वंचितला लोकसभेत एकही जागा जिंकणार जिंकता येणार नाही याची जाणीव स्वतः प्रकाश आंबेडकरांनाही आहे. ते तेवढे हुशार आहेत. पण हे सगळं त्यांची बार्गेनिंग पा पॉवर वाढवण्यासाठी, त्यांची न्यूसन्स व्हॅल्यू दाखवून विधानसभेसाठी त्यांची बार्गेनिंग पॉवर वापरण्यासाठी त्यांचं त्याचं ते उद्दिष्ट आहे. लोकसभा हे त्यांचं उद्दिष्ट नाही. हे राजकारण आहे. पत्रकारांनी हे राजकारण समजून घ्यावं बाजूला उभं राहून, नाही तर राजकारणाच्या आखाड्यात उतरावं. लोकांना ज्ञानबिडी देण्यापेक्षा, प्रकाश आंबेडकरांना हे सांगण्यापेक्षा स्वतःच निर्भय बना आणि उतरा आखाड्यात, होऊन जाऊ दे एकदा, नाही का? आता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. नमस्कार.